हे जे आहेत ना, हे पहिल्यांदाच सगुणा बागेच्या हिस्ट्रीमध्ये आपण असे मासे सोडतोय बरं का. हे बघा, हा बघा, हा मोठा कोई बघा.
वाव, किती सुंदर आहे.
नमस्कार नमस्कार. इकडे सगळे आपली मंडळी इकडे आहेत. मंडळी नमस्कार. आपले बरेच पाहुणे वगैरे सगळे तिकडे.
नमस्कार.
दीदी पण आहे. दीदी तुझं नाव काय?
मनवा.
मनवा. मनवा दीदी इकडे आहे. दादा तुझं नाव काय?
श्लोक.
श्लोक पण आपल्याबरोबर आहे. आणि इकडे सगळे मुंबई पुण्याचे सगळे मंडळी आलेले आहेत. नमस्कार. आणि ऑफकोर्स इकडे प्रदीप आहे, बारकू शेठ आहे, साक्षात भगवान आहे, साक्षात गजानन आहे.
नमस्कार नमस्कार.
आपल्याकडे सगळे देव आहेत इकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे प्रवीण the don आपल्या इकडे आहे. प्रवीण आता 150 किलोपर्यंत वजन उचलतो, त्याच्यामुळे प्रवीणचे शर्ट आता तोडके तोडके होत चाललेले आहेत. सो अशा प्रकारे ऑफकोर्स आभा, टमा आणि तिकडे डॉली कुठेतरी आहे. इथे डॉली वगैरे आणि अंबानी, साक्षात अंबानी पण आहे आपल्याकडे. रजनीश आहे आपल्याकडे. आपण आता ही सगळं तुम्हाला इकडे दिसतंय. आपण आता या पॉन्ड हाऊसच्या तलावामध्ये आहोत. आणि काय करतोय बारकू शेठ आपण? कोणते मासे सोडतोय?
कोळी कार्प मासे सोडतो आपण.
कोई कार्प मासे सोडतोय. आणि प्रदीप जो आहे, प्रदीप आपला नेरळमधला जवळचा मित्र आहे आणि तो गेली अनेक वर्ष खूप स्पेशलाइज आहे त्याच्यामध्ये, सगळं ऑर्नामेंटल फिशमध्ये. प्रदीप स्वतः मुंबईमध्ये एका संस्थेत काम करतो, पण त्याचा हा छंद आहे आणि अनेक वर्षापासून तो आपल्याला इकडे मदत करत असतो. तर प्रदीप, हे कोणते मासे आहेत आपले आता?
आपण आज कोळी कार्प आणलेले आहेत.
ओके,
18 ते 19 व्हरायटी आणलेले आहेत आणि हो, आणि त्याच्यामध्ये मोठे बारीक साईजमध्ये आहेत, चांगले वेगवेगळ्या कलरमध्ये आणि
18 ते 19 व्हरायटी. अरे वा वा, सगळे वेगवेगळे आहेत. आणि बारकुशेठ, आपण हे आता टेम्पोमधनं हे सगळं आणलं आहे आणि हे इथे 5-10 मिनटं ठेवलं, ते कशासाठी?
टेम्परेचरसाठी, टेम्परेचर एक होण्यासाठी.
त्याचं सगळ्यांचं टेम्परेचर एक होण्यासाठी.
म्हणजे आपलं जे तलावाचं पाणी नाही, आपल्या इथलं जे पाणी आहे तलावाचं आणि त्यांचं तिकडचं टेम्परेचर वेगळं असतं आणि हे पाणी टेम्परेचर वेगळं होतं, त्यासाठी आपण तो ठेवतोय 5-10 मिनटं.
हां, बरोबर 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 बरोबर. सो हे जे दिसतंय तुम्हाला, हे आपण इकडनं आता इथे आपले पर्यटक पण सगळे थांबलेले आहेत बघण्यासाठी. आपण त्यांना 5 मिनटं ह्याच्यामध्येच ठेवलेलं आहे. त्याचं कारण आहे ॲक्लमेटायझेशन. बरेच वेळेला असं होतं की आपण एकदा मासे आणले की बरेचसे लोक जे नवीन असतात ते एक्साइटमेंटच्या ह्याच्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये मासे पटापट पाण्यामध्ये सोडून देतात. तर हे जे पाणी आहे हे खूप गार आहे आपल्या तलावातलं आणि हे पाणी हे वेगळंच पाणी आहे पूर्णपणे फिल्टर्ड अशा प्रकारचं. त्याच्यानंतर त्याच्यामधला हवा वेगळी आहे, त्याच्यातलं सगळंच वेगळं आहे. त्याच्यामुळे त्यांना आपण पटकन एका घरातनं उचलून दुसऱ्या घरात टाकू शकत नाही. आपण एक मोठा आता करायला सुरुवात करूया. उघड आणि बारकू, त्याच्यानंतर मग ॲक्लोमॅटायझेशनचं त्यांना दाखव कसं काय करतात ते. आता आपण हे करूया.
पाणी टाक आपला.
आता भगवान आणि हे सगळं आता त्याचे एक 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 सगळं उघडतायत. तर ही स्पेशली ज्या अशा ह्या ज्या पिशव्या असतात, ह्या स्पेशलाइज पिशव्या असतात सगळ्या, आणि त्या स्पेसिफिकली मासे ट्रान्सफर करण्यासाठी ह्या सगळ्या पिशव्या वापरल्या जातात. सो आता ह्या बघा, हे इकडे तुम्हाला वेगवेगळे मासे दिसत आहेत.
कलरफुल.
हे वेगवेगळे मासे आहेत. हे सगळे मासे कोई कार्प जमातीचे मासे आहेत सगळे. ओ हे बघ, तुम्ही हात लावू शकता एखाद दुसरा माशाला.
मस्त आहेत ना हे मासे आहेत मंडळी. ते अगदी 4-5 किलोपर्यंत मोठे होतात. हे खूप मोठे होणारे मासे आहेत, जसे आपले सिप्रेनस मासे आहेत. आता ह्या तलावांमध्ये एक विषय असा आहे की बारको आपल्या ह्याच्यामध्ये सिप्रेनस मासे आहेत.
हो, आहेत ना, कलरचे शिपरणाच मासे आहेत ना.
सो सिप्रेनस मासे आणि ह्या माशांचं मिक्सिंग होण्याची शक्यता आहे.
हा.
यांचं आणि
पिशवीतलं पाणी वेगळं आहे.
ते अगोदरचं पाणी असतं त्याच्यामध्ये, आता
कोळीकारचं आणि शिपरणाचं ब्रिडिंग होऊ शकतो. क्रॉस
सिप्रेनसचं ब्रिडिंग होऊ शकतं, म्हणजे होतंच,
ते आणताना ते
त्याला म्हणतात क्रॉस ब्रिडिंग.
100% होतं.
पाणी ते
आता हे प्युअर ब्रीड आहेत, पण हे
हा, नको नको लावू.
मग ते पाणी पाण्यासहित सोडायचं.
प्युअर ब्रीड आहेत. एक मासा जरा हातात घे रे भगवान, एखादा चांगलावाला कोणता तरी.
ती बघ केवढी छोटुकली घेते बघ हातात.
हे म्हणू
ही ही
हे बघ बघ जा नुसतं.
ही बघायला येत, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
सो अशा प्रकारे हे सगळ्या मंडळी ज्या आपल्या आहेत, ह्या सगळ्या मंडळींना सगळे मासे जे आहेत मासे बघायला मिळत आहेत. सगळ्या लहान मुलांना हा एक्सपिरियन्स करायला मिळतोय. आणि एक आपली पिशवी वाहून गेली आहे.
किती सुंदर आहे. नको नको, बाबाला इंटरेस्ट आला जास्त.
सो अशी सगळी वेगवेगळी वेगवेगळी मजा आहे. आणि आत्ता आपण असं करतोय
मग ते आलेले.
नाही, आम्हाला माहित नव्हतं काय होतं.
की हे जे पाणी आहे, कर प्रवीण एक पाणी त्याच्याने मिक्स कर.
चल आता ते मिक्स कर.
असं असं उडव पाणी, असं उडव म्हणजे ऑक्सिजन निर्माण होईल.
हां, तर आता त्याच्यामध्ये आपलं पाणी जे आहे ते पाणी आपलं मिक्स होतं आहे. आणि हे मिक्स होल्याने असं होणार आहे की ह्या माशांना आपल्याला जरी पाणी सगळं पारदर्शक दिसत असलं किंवा नॉर्मल हिरवट दिसत असलं तरीसुद्धा त्या पाण्यामध्ये बराच डिफरन्स आहे. आणि हे केल्यामुळे आता परत ठेवून देते, तसंच असंच ठेवून दे, थोडा वेळ असंच ठेवून दे. आता दुसरं उघडा, ती जी चालली आहे बाहेर ती पहिले उघडून घे. बारको एक काठी घेऊन ठेव जवळ. हे सगळे मासे आता
You can touch.
असं सगळे मंडळी. नमस्कार मॅडम.
तो हटकला तू?
नाही.
हे बघा, हे सगळं परत ॲक्लमटायझेशन चालू झालेलं आहे. हे मासे आपण ह्या तलावामध्ये याच्यासाठी सोडतोय की पॉन्ड हाऊसमध्ये जेव्हा माणसं असतील किंवा प्रीमियम पॉन्ड हाऊसमध्ये माणसं असतील, अरे वा, हे बघा, ह्याला म्हणतात ग्लिटर कोई. याचा जो ओके जाणारा पहिला मासा आदळला नाही ना?
पहिला.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. तो मासा गेला सुद्धा ऑलरेडी ह्या तलावामध्ये. हे बघा, ह्याला थोडं ग्लिटर आहे. ग्लिटर म्हणजे चकाकी.
थांब जरा, थांब.
एकंदरीतच प्रवीण शेठ आपले जे आहेत, माशांचं कधी क्रिकेट खेळायला लागलं तर तो आमच्या टीममध्ये नाही. <laughs> सो अशा प्रकारे खूप हलकी अशी बॅग आता घेऊन गजानन आणि आमचा लाल तांबडा झालेला आमचा रशियन भगवान, बघा इकडे बघ, तो डायरेक्ट रशियावरनं आणला आम्ही. रशियन आहे तो. Very good.
सो आता त्यांच्यामध्ये कोणीतरी कपडे भिजवायला तयार राहा का. सो मंडळी, अशा प्रकारे आपले पहिले मासे जे आहेत ते आता तुम्हाला सगुणा बागेत जाताना दिसतात.
मनू मनू हळू, खाली नको.
मंडळी बरं का, पाहुणे मंडळी, सगळे पाहुणे मंडळी, हे जे आहेत ना हे पहिल्यांदाच सगुणा बागेच्या हिस्ट्रीमध्ये आपण असे मासे सोडतोय बरं का. हे ऑर्नामेंटल
वाव, किती सुंदर आहेत.
फिश असे आपल्या ॲक्वाकल्चरच्या पाण्यामध्ये सोडण्याची आपली पहिलीच वेळ आहे. आणि ते बघा, हे सगळे मासे आहेत. ह्या तलावामध्ये आपण याच्यासाठी सोडतो, एक तर पाहुण्यांना बघता येईल आणि ह्या तलावात सगळ्यात कमी आपण माशांचं जाळं खेचतो. जाळं खेचल्याने माशांना त्रास होतो ऑफकोर्स, त्याच्यानंतर त्यांचं
नाही.
ते घाबरायला सुरुवात होतात. हे बघा, हे पण मासे आहेत, हे पण मासे सोडतोय आपण आता. एक मोठा मासा दाखव रे हातात, मोठा मासा दाखव जरा हातात. हा बघा, हा एक मोठा, अरे गेला, अरे अरे प्रवीण आमच्या टीममध्ये नाही, प्रवीण आमच्या टीममध्ये नाही, गजानन आमच्या टीममध्ये असणार आहे.
किती सुंदर आहे. हा बघा.
हे बघा, हा बघा, हा मोठा कोई बघा,
वाव, किती सुंदर आहे तो.
त्याला ग्लिटर कोई असं ह्याच्यासाठी म्हणतात कारण की त्याला
चायनीज.
ओके चला ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मनू खाली पाण्यात जाशील.
काळे वेळे कोई पण दिलेत काय त्यांनी डायरेक्ट? हो बरं.
वाव वाव,
सो हे सगळे असे वेगवेगळे मासे.
काकांना बघ ना, वाव वाव करताना खाली जाशील.
किती सुंदर आहेत ना.
हा बघ, छान,
तो बघ, तो बघ काकाला.
गपचूप काढायचं.
फुल जपानमध्ये असण्याचं फिलिंग. Very good. So हे जे सगळे जपानी कोई जे आहेत, तर हे सगळ्यांचा, ह्या सगळ्या कोईंना जे तयार केलं ते तयार सिप्रेनस नावाच्या माशापासूनच केलं आहे.
मी पकडू. जो तो तो तो
आणि हे जे सिप्रेनस नावाचे जे मासे आहेत त्यांना 800 वर्ष सिलेक्टिव्ह ब्रीडिंग केल्यानंतर त्याच्यापासून कोई कार्प तयार झाले.
पकडा कोणतरी सिल्वर कलरचा. हे थांबव ना.
हे थोडे हुशार, काय रे चिंबोऱ्यांच्या हाती नाही लागणार नाही? हा एवढा इकडे साईडला राहिला म्हणजे
नाही, तो जाईल.
जरा इथे एकदम तोंडापाशी नका सोडू त्यांना ना, जरा बाहेरच सोडा.
जाईल जाईल तो.
पण मग ते इतका वेळ म्हणजे राहू शकतो.
टाक जरा उचलून साईडला. तो
ट्रान्सफर.
वाव, किती सुंदर आहे.
पाणी आहे म्हणून
कर लवकर लवकर कर.
जा एक कर.
Very good. चल मानवा.
पण
हे बघा, आता ह्या दोघी जणी आपल्या तयार झालेल्या आहेत.
मी
फ्युचर आपल्या ज्या आहेत त्या आता पुढे मत्स्यशेती करणारे शेतकरी आपले तीन तीन तयार झालेले आहेत. का रे दादा, तू पण एक ना?
तू जातो का?
तो नाही जातो
नाही, आपण खायचं काम करायचं का?
की आपण खायचं काम करायचं का?
ओके. आणि ह्या बघा, ह्या तिघी जणी कसल्या डाकू आहेत बघा.
बघ, ही बघ ना पिलू.
Very good. एक मासा मागे राहिलाय. Yes yes yes.
मस्त, खूप छान.
हा काढ ना मोठा सिंगल बाहेर.
कुठचा?
एक मोठा सिंगल आहे, डबल आहे.
हा, अशी बस. हा, बरोबर.
जास्त जोरात दाबू नको हा.
रमाला एक दे. हा, सोडा.
वा, तो बघा कसला सुंदर आहे.
वाव!
हात लावू दे त्यांना मुलींना, बारक्या पोरींना.
मनू, हात लाव.
फक्त हात लावा, हात लावा.
हा, रमाने सोडला.
चला सोडा सोडा सोडा.
जाऊ पण छान वाटत.
हे बघा, हे सगळे मासे आता सोडलेले आहेत. Very good.
दू बाबा.
मनू, हळू.
ए चाललेले त्या पाण्यात.
तुझं काही.
तर
मनू, नीट हा.
अगं हो,
किती बॅग्स होत मनूला?
मला
सो मंडळी, अशा प्रकारे आपल्या ह्या शेवटच्या पिशव्या आता इकडे टाकून होतील. धन्यवाद प्रदीप,
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद बारकू शेठ, भगवान शेठ, गजानन शेठ, प्रवीण शेठ, आपला बाकीचे सगळे मंडळी आहेत इकडे.
मला पकडायचंय, मला पकडायचंय.
आणि
चिन्मय आहे, मामा आहे, मुरंजन मामा आहे इकडे. सो असे सगळेजण आहेत. साक्षात अंबानी तिकडे आहेत आपले. नाही, तो खरोखर अंबानी आमचा, अनेक वर्षांपासून अंबानी येतो. तर असे सगळेजण आहेत.
मला करायचं, मला पण.
मॅडम आणि हे मला पण मला पण म्हणणारी दोघं तिघट टकलू.
ते तिथे थांबतच नाही.
सो असे सगळे आहेत.
सगळे जमा करायला लागतं.
आता ही शेवटची पिशवी. सो धन्यवाद मंडळी, thank you, thank
Thank you.
Thank you.
you. ते मोठे झाल्यावर परत तुम्हाला बघायला मिळेल सगळं, किंवा आज रात्रीसुद्धा पॉन्ड हाऊसमधून कदाचित दिसतील ते मासे.
आम्हाला पण बघता आलं, पहिल्यांदा बघता आलं. हो.
या सो मंडळी, तुम्ही कधी आलात परत सगुणा बागेमध्ये, तुम्हाला पॉन्ड हाऊस दिसलं तर पॉन्ड हाऊसमधनं तुम्हाला हे मासे दिसले तर ते आज सोडलेले आहेत.
Wow.
Okay, thank you, bye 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 bye.